swadhyay इयत्ता सातवी, विषय मराठी, पाठ पाचवा, भांड्यांच्या दुनियेत. प्रश्न पहिला, खालील विधानामागील कारणाचा शोध घ्या व लिहा. अ. शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. उत्तर, शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला अन्न शिजवण्यासाठी व अन्न साठवण्यासाठी भांड्यांची गरज पडली. आ. पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. उत्तर, लोखंडी भांडी किंवा तांबे पितळेची भांडी पूर्वी सर्वांना परवडणारी नव्हती. त्यामुळे स्टेनलेस स्टील भांड्यांचा शोधही लागला नव्हता. पूर्वी परसामध्ये केळी लावलेल्या असायच्या. केळीचे पान मऊ अवचित असते. भांडी धुण्या घासण्याचा त्रास व वेळ वाचत असे. म्हणून पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. ई. आज घरोघरी मिक्सरचा वापर करतात. उत्तर, पाटा वरवंटा, खलबत्ता मुसळी या साधनांनी वाटण वाटण्याची पद्धत होती. परंतु याचा वापर करताना वेळ आणि मेहनतही जास्त लागायची. याउलट मिक्सरमुळे कमी वेळात कमी मेहनतीने जास्त काम करता येते. म्हणून आज घरोघरी मिक्सर वापरतात. ई. मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. उत्तर, मातीपासून विविध आकाराची भांडी बनवणे शक्य आहे. मातीची भांडी स्वस्त व मुबलक प्रमाणात मिळतात. तसेच मातीच्या भांड्यातील पदार्थ टिकतात व ताजे राहतात. म्हणून मातीच्या भांड्याचा जास्तीत जास्त वापर करावा. प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. मानवाने ज्या घटकांपासून भांडी बनवली ते घटक.
दगड, लाकूड, चामडे, लोखंड, तांबे. प्रश्न तिसरा, भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर, मानवाची मूलभूत गरज आहे.
भूक
ती भागवण्यासाठी माणूस अन्नावर प्रक्रिया करतो. अन्न शिजवण्यासाठी व साठवण्यासाठी माणसाला पूर्वापार भांड्यांची गरज निर्माण झाली. स्वयंपाकघरात गरजेनुसार भांड्यामध्ये विविधता येत गेली. जिथे जिथे मानवी समाज आहे तिथे तिथे भांडी असणारच. म्हणूनच भांडे हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. प्रश्न चौथा, तुमच्या घरातील निरुपयोगी वस्तूचे तुम्ही काय कराल ते सांगा. उत्तर, आमच्या घरातील निरुपयोगी वस्तूचा शक्य असल्यास आम्ही पुनर्वापर करतो. वस्तू जास्त खराब झाल्या नसतील तर गरजूपर्यंत ती वस्तू पोहोचतो. निरुपयोगी टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू तयार करतो आणि तेही शक्य नसेलच तर त्या वस्तू भंगार सामानामध्ये विकतो. प्रश्न पाचवा, दोन दोन उदाहरणे लिहा. 1. मातीची भांडी, मडके, रांजण. 2. चमड्यापासून बनवलेली भांडी, पालखी, बुधले. 3. लाकडी भांडी, उखळी, रई. 4. तांब्याची भांडी, हंडा, घंगाळ. 5. चिनी मातीची भांडी, कप, सुरई. 6. नॉनस्टिकची भांडी, तवा, कढई. 7. काचेची भांडी, ग्लास, कप.
प्रश्न सहावा, यांना काय म्हणतात? अ. जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट, पत्रावळ. आ. जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे, तसत. ई. दुधासाठीचे भांडे, चरवी. ई. ताकासाठीचे भांडे, कावळा. उ. पूर्वी आंघोळीसाठी वापरायची भांडे, घंगाळ. खेळूया शब्दांशी. कंसातील शब्द व शब्दसमूह यांच्यामध्ये योग्य बदल करून रिकाम्या जागा भरा. दिलेले शब्द अविभाज्य अंग, नित्योपयोगी, विराजमान होणे, सगळे सोयरे. अ. संत तुकारामांनी वृक्षांना सखे सोयरे संबोधून त्यांचा गौरव केला. आ. नित्य उपयोगी वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात. ई. आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर विराजमान झाले. ई. कुटुंब हे मानवी जीवनाचे अविभाज्य अंग आहे. चर्चा करूया. 1. आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. उत्तर, बंब तापवण्यासाठी लाकडे जाळावी लागतात. लाकडांचे इंधन अलीकडे तुटपुंजे आहे. लाकडे जाळल्यामुळे धूर होतो. त्याऐवजी सध्या विद्युतशक्तीवर सहज चालणारे गीझर उपलब्ध आहे. या सर्व कारणांमुळे हल्ली आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. 2. दैनंदिन जीवनात चांदीची भांडी वापरण्याचे प्रमाण नगण्य आहे. उत्तर, चांदी हा धातू दुर्मिळ आहे, तसेच तो महागडा धातू आहे. चांदीची भांडी अग्नीवर काळी पडतात. ती पुन्हा चकचकीत करण्यासाठी खूप पैसे लागतात. चांदीची भांडी खर्चिक व खिशाला न परवडणारी असल्यामुळे दैनंदिन जीवनात त्याचा वापर नगण्य झाला आहे.
माहिती मिळवूया. 1. पत्रावळी तयार करण्यासाठी कोणकोणत्या झाडांची पाने वापरतात? उत्तर: साल, पळस, वड, फणस इत्यादी झाडांच्या सुकलेल्या पानांचा वापर मुख्यतः पत्रावळी तयार करण्यासाठी केला जातो. 2. पत्रावळीचे पाने एकमेकांना कशाच्या साहाय्याने जोडली जातात? उत्तर: पत्रावळीची पाने बारीक लहान आकाराच्या लाकडी काड्यांनी एकमेकांना जोडली जातात. 3. पूर्वी वापरात आलेल्या व आता वापरात असलेल्या पत्रावळीमध्ये कोणते बदल झाले आहेत? उत्तर: पूर्वी झाडांच्या सुकलेल्या पानांपासून हाताने पत्रावळी बनवत असत, तर आता कागदाच्या, प्लास्टिक, थर्माकोल, सिल्व्हर कोटेड अशा विविध प्रकारच्या मशीनवर बनवलेल्या पत्रावळ्या उपलब्ध आहेत. खालील दिलेल्या शब्दांचे क्रियाविशेषण अव्ययाच्या प्रकारानुसार वर्गीकरण करा. दिलेले शब्द: तिथे, दररोज, क्षणोक्षणी, सावकाश, तिकडे, अतिशय, पूर्ण, परवा, जरा, मुळीच, कसे, वर, थोडा, सतत, झटकन. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय, परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय: क्षणोक्षणी, परवा, दररोज, सतत. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय: तिकडे, इकडे, वर. संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय: अतिशय, पूर्ण, जरा, थोडा. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय: सावकाश, मुळीच, कसे, झटकन. शब्दकोडे सोडवूया. खालील चौकोनातील अक्षरांमध्ये क्रियाविशेषण अव्यय लपलेली आहेत. उभ्या, आडव्या व तिरप्या पद्धतीने अक्षरे घेऊन क्रियाविशेषण अव्यय तयार करा व दिलेल्या जागेत लिहा.
हळू, आज, जरा, तसा, अनेक, तिकडे, थोडासा, जिकडे, मोजके, सावकाश, कदाचित, तरस. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक व शेअर करा.